व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आता फक्त कीर्तनाचा नाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.
पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी, करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान. आली द्याये डावी, धावे वळत्या मागे गाई, करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान. एके ठाई काला तुका म्हणे भाविकाला, करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान. विठाला विठाला. पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावळी, करीती नामाचे चिंतन, गडी कान्होबाचे ध्यान. पांडुरंगा करू प्रथम पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संतांची. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसळी काहीच नेणे, बोलतो वचने अतिभाविका. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए परी वचन न जाई. राम सिया राम, सिया राम जय जय राम.
चालत आलेला बेस द्यायचो. अखंड हरिनाम सप्ताह आज माझ्या सहित सर्वजण प्रसादाच्या अनुषंगानं आपण इथं एकत्रित आलेलो आहोत. ही सेवा खूप जुनी आहे मालक. या सेवेमध्ये मी भाऊंच्या घरी झोपड्यात दही ठेसा आणि भाकर खाल्लेली आहे. इसवी सन 97 होत. मोठ्या महाराजासोबत थोडा बेस द्यायला, मोठ्या महाराजासोबत मी गाडी चालवायला आलो होतो. त्यावेळेस माझ्या जीवनात जे गोष्टी बघायला भेटल्या त्याच्यानंतर नाही बघायला भेटल्या कुठं. मला वाटले सर्व श्रोते मायबापाला माहीत आहे ना जुन्या, की आपल्या मराठवाड्यात जर ट्रॅक्टरनं बुंदी वाटली असेल तर फक्त पोखरीमध्येच वाटली असेल. मग सप्ते मोठाले पाहिले आपण, नियोजन मोठाले पाहिले, पण असं नियोजन माझ्या डोळ्यात त्यावेळेस पाहिलं होतं. मोठे महाराज मला आजही कळते, फक्त एवढंच आहे की झोपडं कुठं होतं हे लक्षात येईना झाले अजून. झोपड्यात महाराज पाटावर बसलेले आहेत, पुढं पाटासाठी ते आपल्या ताटासाठी मला नाव आठवणं यायचं, चौरंग, चौरंग ठेवलेला आहे आणि चौरंगाव मोठ्या महाराजाचं ताट आहे. महाराज जेवायले तर भाऊ पलीकडून एक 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 कोर मोठ्या महाराजाला वाढायले. ते माझ्या डोळ्यासोबत चित्र उभं राहिलं आज तरी. आणि त्या ठिकाणी आज मला हा सेवेचा योग आलाय. मला उतरले उतरले एक जण म्हणजे, महाराज एवढा वेळ असतंय का हो, देवासारखी वाट बघायला राव, म्हणजे तुम्हाला सवत लागली उशीर करायची. मी म्हणलं, आता हाल्याचं काय विचारायचं चुकलं, इंजिन पकालीला व्हालंय मालक, इंजेक्शन हो आता नाही इलाज आहे. म्हणलं ग प्राय, म्हणलं त्र्यंबक इना घेऊस तो तू काही बोलू नका आता. आमचा पटका सारखा, आमचे कपडे सारखे, फक्त थोडं देवानं आम्हाला एक गुण कमी दिला, कलर जरा काळा दिला. नाहीतर मी रजिस्ट्री ऑफिसमध्ये गेलो, त्याच्या प्रॉपर्टी सही केलं, ते मला हा तुमच्या दोघांची एकच आहे. एक स्वाभिमानानं गोष्ट सांगायला, वाडवडिलाची प्रॉपर्टी एकूण एकाची नाही हपकीत आली, पण इथं मिळाली याच्यात मोठेपण आहे मला.
हा. सकाळी फोन 10:30ला आलाय मला, 10:30ला. आमच्या गावापाशी शोध नाही, तिथे मोठ्या महाराजाचा नियम आहे आणि ते मजाकडे लई सुपारी म्हणली, काय करायचं ते करा बुवा म्हणले. फोन लागन आणि फोन लागन गेल्यावर सगळ्याला माहित आहे हे येत नाही. मी म्हणलं, थांबा, नेमकंच पोरग लागलंय. पोराला म्हणलं जाय तिकडं, दोन्ही बी कायला सोडायचे. पोराला तिकडं पाठीले आणि मी इकडं आलो. विठाला विठाला. पोराची जाहिरात करीना आणि जसं वाटलं तसं समजा, काय त्याला अडचण आहे. पण दोन्ही करता आले याचा मला स्वाभिमान आहे. सर्वांच्या पाठांतरातला अभंग आहे आणि मला अभंग इथं आल्यावर सुचला का, माझ्या डोक्यात ती अवस्था आहे. आणि आजच्या अभंगात तुकोबरायानं गोपाळाची अवस्था सांगितली, व्यवस्था काय सांगितली. ब्रह्मा महाराज आज आपली व्यवस्था एवढी वाढली, वारकरी संप्रदायाची एवढी वाढली. काही काही लोक बोलतात ते खरं बोलायला तर आपल्याला फक्त एवढंच आहे, जुनी म्हण आहे, खरं बोलल्यावर आता बघा ते तुम्ही तुमचं सख्या बाईला राग येत आहे. मला वाटायला आपण शैक्षणिक व्यवहारिक विचारामध्ये खूप कमी आहे, तरी बी ज्ञानोबा आहे तुकोबाराय मोतीराम महाराज मोठ्या महाराजाच्या कृपेनं आज लाख रुपये पगारावाला जी व्यवस्था नाही ती आज आपल्या व्यवस्था. हा का त्याचं एकमेव कारण आहे आपण त्याचे आहेत म्हणून, त्याचे आहेत म्हणून. नाही तर आपल्याला, मी तर कीर्तनात नेहमी म्हणतो, आता कॅमेरा आहे, जर आम्हाला कीर्तन भजन जमलं नसतं ब्रह्मा महाराज, खरं इमानदारीने सांगा, तर रोजानं कोण लावलं नसतं आपल्याला, रोजानं लावलं नसतं का? कारण दोन्हीकडले काम आपल्याला जमले नसती. एवढी कृपा आहे वारकरी संप्रदायावर. आणि म्हणून माझं वैयक्तिक मत आहे, वारकरी संप्रदायानं या गोष्टीची जाण मरस्तोर ठेवाव की देवानं आपला कुठं बसिलंय. विठाला विठाला. मोठे महाराज संख्या लोकायला सांगायचे. महाराजाचा शब्द जर कानावर स्मरण होत असेल तर होद्या बेटे हो, हे लोक स्वयंपाक केल्यावर लेकराला खाऊ देत नाहीत आणि तुम्हाला खाऊ घालतात. एवढं मिष्टान्न जर पचवायचं असेल तर त्याला एकमेव उपाय आहे, ते म्हणजे देवाचं भजन. देवाचं भजन जर आपण केलं तर आपण कितीही मिष्टान्न खाऊ द्या, 100% पचत आहे, नाही तर ते बाहेर काढल्याशिवाय राहत नाही. आणि मग गोपाळाची व्यवस्था नाही सांगितली तर काय सांगितली? अवस्था सांगितली. पहिलं चरणातलं पहिलं अक्षर लक्षात घ्या, दोन्हीकडे जात आहे, व्यवहाराकडे जात आहे आणि परमार्थाकडे जात आहे. पाहिलं तर ते आपल्या परभणीच्या भाषेत जनावर वळणारी हे ते.
कोण आहेत? जनावर वळणारी आहेत, गायी वळणारे गोपाळ आहेत पाहिलं तर. पण त्यांचा अधिकार जरी अवस्थेनं पाहिला तर देव त्याचं उष्ट खाते. काय खाते? व्यवस्थेनं झिरो आहेत ते, पण अवस्थेनं पाहिलं तर देव उष्ट खाते. हा, मग तुकोबऱ्याला विचारलं, तुकोबाराया ही अवस्था कशामुळे अशी झाली असेल? काहीच नाही, त्यांनी फक्त देवाचं काय केलं? भजन केलं. देवाचं भजन केलं. महाराज भजन करते वेळेस कोण्याच भजन्यानं, कोण्याच महाराजानं, कोण्याच वादकानं भजन केल्यावर मोबदल्याची अपेक्षा, निराशा होईना अशी करायची नाही. विठाला विठाला. देव देणारच हे आपल्या अदृष्टाप्रमाणे. आणि म्हणून आपण देवदेव करून जर निराशा करीत असतो तर आपल्यात आणि सामान्यात काय फरक आहे? पण तुकोबाराय म्हणलेच ना, समयासी सादर व्हावे देव ठेविल तैसे राहावे. कोण दिवसी बैसोनी हातीवरा, कोण दिवसी पालखी सुभेदार, कोण दिवसी पायाचा चाकर चालत राहावे. का मग आपण तिथं कमी जास्त झालं तरी चालेल. आणि ज्याला ही गोष्ट जमली, मोठ्या मोठ्या महाराजांचं वाक्य मालक, ज्याला उत्तम संसार जमला त्यालाच परमार्थ जमला. विठाला. म्हणून त्यांनी आपलं काम चोख केलं. आली द्यावे डावी, धावे वळत्या मागे गाही. आणि ज्या तिन्ही गोष्टी एकत्रित आल्या त्यालाच काल आहे. नाही तर किती काली केली, कालवा कालवी झाली, पण काल्यात काही फरक पडला नाही. विठाला विठाला. भगवान श्रीकृष्ण गोपाळाची अवस्था पाहण्यासाठी मुद्दाम गोकुळात गेले. रंगत रंगणी चोरितलोणी, भगवान गोकुळातून गोकुळात येण्यासाठी बाबाला म्हणू लागले, बाबा मी इथं राहत नाही. का? मला राहण्यासाठी माझं आसन व्यवस्थित पाहिजे, माझी व्यवस्था करणारे पाहिजे. अहो म्हणे इथं काय व्यवस्था कमी आहे, जेलात आहेत ना तुम्ही. म्हणे नाही बाबा. म्हणे का? अनपेक्षे सुचिर दक्षो उदासीना गत व्यथा सर्वरंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रिया पार्था जयाच्या ठाई वैषम्याची वार्ता नाही रूपो मित्र दोई सरिसा पाडू. व्यवस्था पाहिली तिथं व्यवस्था चोर आणि साव. दीपकाचे अंगी नाही तुझा भाव. चोर आणि साव ही अवस्था.
फक्त भक्ताची संताची आहे. तेथे असे देव उभा. आम्हाला वाटायले माग चोपदार आहेत, पण चोपदार दत्तात्रेयच्या रूपात असताल. आमच्या कीर्तनात दत्तात्रेयच्या रूपात चोपदार येणारच नाहीत, माणसाच्या रूपातच येतील. त्याला मारुतराव महाराजाचं कीर्तन लागेल दत्तात्रय म्हणून उभं राहण्यासाठी. आमचं कीर्तन कसं? म्हणून भगवान म्हणाले, बाबा मी इथं राहणार नाही. नंदाच्या घरा.
नंदाच्या घराला.